शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट येथे व्हावे याकरिता जिल्हाधिकारी व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संघर्ष समिती हिंगणघाट यांची संयुक्त विश्रामगृह आढावा बैठक येथे संपन्न. 24 जुलै 2024 रोजी बुधवारला दुपारी ठीक 3 वाजता हिंगणघाट येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाटच्या मागील खाली उर्वरित शासकीय जागेवर व्हावे याकरिता 3 दिवसापूर्वी संघर्ष समितीच्या वतीने महिलांचे अन्नत्याग आंदोलन करणे सुरू केले. याकरिता आढावा बैठकीत संघर्ष समितीच्या वतीने समितीचे अध्यक्ष सुनील पिंपळकर, माजी आमदार राजू तिमाळे, अतुल वांदिले, सतीश धोबे, रफिक पत्रकार, पंढरीनाथ कापसे, प्रवीण उपासे इत्यादी सर्व संघर्ष समितीच्या नेतेगण यांनी 23 जुलै 2024ला माननीय उपविभागीय अधिकारी हिंगणघाट यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर बैठकीत जिल्हाधिकारी महोदय यांची वेळ घेऊन उद्या आपण आढावा बैठक घेऊ असे त्या ठिकाणी ठरले. त्याचप्रमाणे आज जिल्हाधिकारी महोदय विश्रामगृह हिंगणघाट येथे आले. संघर्ष समितीच्या वतीने वरील सर्व नेतेगण तथा आमदार यांची संयुक्त बैठक पार पडली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याच ठिकाणी होण्याबद्दल चर्चा करण्यात आली. त्यावर सर्वसंमतीने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी संघर्ष समितीसमोर आपले मत व्यक्त करताना सांगितले की या वैद्यकीय महाविद्यालयाकरिता जागेसंदर्भातील प्रश्नांबाबत पुनश्च मेडिकल काउन्सिलच्या चमूंना बोलावून निर्णय पुढे घेण्यात येईल. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट येथे होईल असे आश्वासित करण्यात आले. त्यानंतर संघर्ष समितीच्या वतीने आमदार समीर कुणावार, माजी आमदार राजेंद्र तिमाळे, अतुल वांदिले, पंढरीनाथ कापसे, सतीश धोबे, प्रलय तेलंग, प्रवीण उपासे, माजी नगरसेवक अशोक पराते, गजानन कुबळे व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आंदोलनकर्त्या महिलांना लिंबू पाणी पाजून त्यांचे अन्नत्याग आंदोलन मागे घेण्यात आले. Bureau report, Sahasik news 24, Wardha.